मराठीतली एकदम राडा, धुवाधार आणि पॉवर पॅक ॲक्शन फिल्म आहे. सो बावीस नोव्हेंबरला नक्की बघा चित्रपटगृहात.
दादा, काय सांगाल?
ब- नाही, खूपच मी म्हणतो ना की इथे आम्हाला नटांना आहे ना नेहमी चांगलं काम मिळण्याची हपापलेलं असतो. तर आमची हौस सगळी त्या स- समित कक्कड, आमचा जो रानटी डिरेक्टर आहे, त्याने ती अ, पूर्ण केलेली आहे आणि इतकं सुंदर काम करायला संधी दिली त्यांनी आम्हाला आणि वेगळं काम आहे. आणि नेहमीच अ, समितचं दृष्टिकोन असतो की नाही नाही, कुछ तो अलग करणार आहे. म्हणजे आता याने याने याच्यात टक्कल दिसतं तुम्हाला, याने आणि ते दोनदा केलं आहे, एकदा नाही दोनदा. त्यासाठी एक फिल्म पण सोडली आहे. त्यानंतर नागेश भोसलेने आतापर्यंत कधीच मिशी काढलेली नाही, त्याला मिशी काढायला लावली आहे. किंवा सुशांत शेलारने आतापर्यंत कधीही ऑडिशन दिलेली नाही, त्याची दोनदा तीनदा ऑडिशन घेतले आमच्या डिरेक्टरनी. हा असा डिरेक्टर.